नमस्कार मित्रांनो, मी हेमंत देसाई. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात, रस्ते वाहतुकीच्या क्षेत्रात, महामार्ग बनवण्यात, पूल उभारण्यामध्ये अगदी पुणे मुंबई एक्सप्रेसवेपासून किती चांगली कामगिरी केली आहे हे आपण सगळं जाणतो. एवढं कर्तृत्व गाजवून देखील भारतीय जनता पक्ष त्यांचं पाहिजे तसं कौतुक करत नाही. कौतुक करतात ते उद्धव ठाकरेंपासून शरद पवारांपर्यंतचे नेते. परंतु आता गडकरीने एक धक्कादायक आरोप केला आहे. गडकरींनी म्हटलं आहे की माझ्या बदनामीसाठी माझ्याविरुद्ध पैसे देऊन सोशल मीडियावर एक मोहीम चालवण्यात आली. गडकरींनी थेट असा आरोप केला आहे. गडकरींचे दोन चिरंजीव हे इथेनॉल क्षेत्रात आहेत. गडकरींचा एक साखर कारखाना, एक दोन साखर कारखाने आहेत आणि गडकरींना त्यावरून बदनाम केलं जात आहे. वास्तविक त्यांच्या मुलांचा या क्षेत्रातला म्हणजे इथेनॉल क्षेत्रामध्ये किंवा या क्षेत्रामध्ये एक टक्का देखील त्यांच्या व्यवसायाचा एकूण मार्केटमध्ये वाटा नाही आहे. ते आपलं काम चांगल्या पद्धतीने करतायत. गडकरी आपलं सरकारी क्षेत्रातलं काम मंत्री म्हणून अतिशय चांगलं करतात, पण तरी देखील त्यांची यावरून बदनामी केली जाते की पेट्रोलमध्ये इथेनॉल जास्तीत जास्त मिसळलं गेलं तर आपलं आयातीवरचं इंधन आयातीवरचा मोठा खर्च कमी होणार आहे आणि हे इथेनॉलचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. पण इथली लॉबी एक या क्षेत्रातली असेल, ऊर्जा एनर्जी क्षे क्षेत्रातील किंवा परदेशातल्या कंपन्या, त्यांना भारत इंधनाबाबत स्वयंपूर्ण झाला, स्वावलंबी झाला तर आवडणार नाही. ती लॉबी कदाचित गडकरींच्या विरोधात असेलच, पण त्याखेरीज राजकीय बदनामी त्यांची केली जाते आहे, ती कोणाकडून केली जाते? याचं कारण असं आहे की गडकरी हे नरेंद्र मोदी यांच्या जवळचे कधीच नव्हते. लालकृष्ण अडवाणी यांना जेव्हा नेतृत्वाच्या फळीतून बाजूला व्हायला लागलं त्यावेळी त्यांनी नितीन गडकरी यांना अध्यक्ष म्हणून नेमलं. पण नितीन गडकरींनी संजय जोशी ज्यांना नरेंद्र मोदींनी पक्षातून बाजूला केलं होतं, एक स्पर्धक नको म्हणून, जो चांगला स्पर्धक आपला त्याची त्या संजय जोशींची बदनामी करण्यात आली. नितीन गडकरींनी त्यांनी यांनी त्यांना पक्षामध्ये महत्त्वाचं स्थान दिलं, वेगवेगळी पदं दिली, उत्तर प्रदेशची जबाबदारी दिली संजय जोशींना, तेही ग मोदींना आवडलं नाही. आणि एका अधिवेशनात पक्षाच्या तर जोपर्यंत संजय जोशींना बाजूला केलं जात नाही, गडकरी ते पाऊल उचलत नाहीत अध्यक्ष म्हणून, तोपर्यंत मी अधिवेशनालाच येणार नाही असा इशारा मोदींनी दिला.
पण अडवाणींना मोदींचं ऐकावं लागलं, गडकरींना मोदींचं ऐकावं लागलं आणि नंतर मोदींची लोकप्रियता वाढत गेल्यानंतर गडकरी बाजूला पडल्यासारखे झाले. गडकरींना एक अजून एक टर्म मिळणार होती अध्यक्षपदाची भारत भाजपच्या, ती मिळाली नाही. त्यांच्या जागी राजनाथ सिंग हे मोदींना अजिबात आव्हान न देणारे हे अध्यक्ष झाले. आणि पुढे तर प मोदी पंतप्रधान झाल्यानंतरचा इतिहास आहे की गडकरींना त्यांनी मंत्रिपदावरनं वगळलं नाही, पण त्यांची खाती कमी केली. गडकरींची उपेक्षा सुरू आहे केंद्रामध्ये सुद्धा. गडकरींना त्यांचं श्रेय, त्यांचं कौतुक ज्या प्रकारे व्हायला पाहिजे पक्षामधनं तेवढं होताना दिसत नाही. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं काम गडकरींनी केलं, पण सगळ्या कौतुकाच्या आरत्या ज्या आहेत त्या मोदींच्या ओवाळल्या जात आहेत. मग हा जो राजकीय प्रचार, राजकीय बदनामी केली जाते सोशल मीडियावरून गडकरींच्या विरोधात, ती कोण करते? गडकरी साहेब हे अतिशय स्पष्ट बोलण्याबद्दल, रोखठोक बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहे. त्यांनी सांगून टाकावं की नेमकं कोण त्यांची बदनामी करतायत. धन्यवाद.